ही गोष्ट आहे एका कावळ्याची आणि त्याच्या चतुराईची. कोणे एकेकाळी एक सुंदर दुपारची वेळ होती. कडाक्याची गरमी पडली होती. सूर्यदादा आकाशामध्ये चमकत होता. भर ऊन पडत होतं आणि एक कावळा आकाशात उडत होता. उडत उडत मात्र त्याला तहान लागली होती. तो खूप तहानलेला होता. तो पाण्याच्या शोधात भटकत होता आणि भटकता भटकता त्याला दूरवर कुठेतरी एक मडकं दिसलं. तो उडत उडत त्या मडक्यापाशी आला आणि मडक्यामध्ये डोकावून बघतो तर काय, त्याच्यामध्ये पाणी आहे, पण इतकं खोल गेलेलं. आता आपण हे पाणी कसं प्यायचं बरं का, असा त्याला प्रश्न पडला. तो चिंतित झाला. पण मित्रांनो, तो घाबरला नाही बरं का. त्याने इकडं तिकडे बघितलं. खाली त्याला दगडं पडलेले दिसले. त्याला लगेच एक युक्ती सुचली. त्याने काय केलं, खाली पडलेले एक एक दगड उचलले आणि हळूहळू हळूहळू त्या मडक्यात त्याने टाकायला सुरुवात केली. दगडं त्याच्यामध्ये टाकताच थोड्या वेळात लगेच पाणी वर यायला लागलं. बघता बघता पाणी खूप वर आलं. ते पाणी इतकं वर आलं की तो सहज आपली चोच मटक्यामध्ये बुडवून तो पाणी सहजपणे पिऊ शकत होता. तो मनसोक्त पाणी प्यायला आणि आपली पूर्ण तहान भागवली. बघा मित्रांनो, ह्या गोष्टीवरून आपल्याला हे शिकायला मिळते की संकटकाळी संकटाला न घाबरता शांत मनाने विचार केला पाहिजे. आपल्याला युक्ती नक्कीच सुचते, बरोबर आपल्या चतुर आणि हुशार कावळ्यासारखी. आणि अशाच नवीन नवीन छान छान अशा गोष्टी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. लवकरच भेटूयात एक नवीन गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय बाय.